नमस्कार, मी ADVOCATE AKASH BOINWAD. ह्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहोत पत्नीला कोणत्या परिस्थितींमध्ये मेंटेनन्स द्यावा लागणार नाही कायदेशीर, व याच्या संदर्भामध्ये कायदा कोणता आहे व कोणत्या परिस्थिती आहेत की त्या परिस्थितींमध्ये कायदा सांगतो की तिला मेंटेनन्स दिला जाणार नाही म्हणून. ह्या गोष्टींबद्दल आज आपण समजून घेणार आहोत. कायदा समजून घेण्याबद्दल जरा लग्नाविषयी आपण बोलूया. बघा, विवाह जे आहे ते खूप पवित्र नातं आहे. ओके, विवाह झाल्यानंतर सगळ्यांचीच अपेक्षा असते की त्यांचं वैवाहिक जीवन खूप चांगलं जावं, सुख समृद्धीने जावं, आनंदित जावं. जातंही बऱ्याच लोकांचं विवाह चांगल्या प्रकारे, खूप छान प्रकारे म्हणजे त्यांच्या विवाहामध्ये आयुष्य ते जगत असतात. पण कधी कधी काय होतं ना, काही लोकांच्या आयुष्यामध्ये विवाह झाल्यानंतर प्रॉब्लेम्स येतात. मग आता ते प्रॉब्लेम्स पत्नी क्रिएट करते किंवा नवरा क्रिएट करतो किंवा त्या दोघांचे घरचे क्रिएट करतात, ते आता त्यांनाच माहिती. आणि पत्नी निघून जाते. जर कधी कधी म्हणजे झगडे झाले तर पत्नी निघून जाते किंवा तिला हाकलून दिलं जातं. ही जी परिस्थिती आहे बघा, ह्या दोन परिस्थिती वेगळ्या आहेत हा. पत्नी स्वतःहून निघून जाणं आणि तिला नवऱ्याने हाकलून देणं, किंवा पत्नीच नवऱ्याच्या किंवा त्याच्या फॅमिलीच्या त्रासाने कंटाळून घर सोडून निघून जाणं. परिस्थिती सांगतो ही निघून जाण्याची. एक तर पत्नी स्वतःहून निघून जाते काही कारण नसताना, कधी कधी अशी परिस्थिती होते, कारण ही परिस्थिती कन्सिडर केलेली आहे कायद्याने. आणि दुसऱ्या दुसरे दोन कारण काय आहेत, एक तर पती तिला हकलून देतो, पतीच्या त्रासाने ती निघून जाते किंवा त्याच्या घरच्यांच्या त्रासाने ती निघून जाते. ओके, दुसरं म्हणजे असं की पतीने तिला काढून टाकले बाहेर. ओके, मग तो पतीचा त्रास असेल किंवा त्याच्या घरच्यांपासून होणारा त्रास, किंवा तिला पती किंवा त्याचे घरचे हे लोक मिळून त्रास देत आहेत, मग त्यांच्या त्रासाला वैतागून ती कधी कधी घर सोडून निघून जाते. समजला का फरक याच्यातला? पहिला फरक काय, पत्नी स्वतःहूनच निघून जाते. ओके, ही एक महत्वाची गोष्ट आहे, कारण ही वेगळ्या प्रकारे कायद्याने समजलेली आहे जरा. आणि दुसरी परिस्थिती, तिचा नवरा तिला घरातून बाहेर काढून देतो. ओके, मारहाण करून किंवा जे काय असेल ते, जर झालं असेल का अशा काही गोष्टी, तिला जर फिजिकली मेंटली टॉर्चर करत असेल आणि तिला बाहेर काढून काढून देत असेल, ही दुसऱ्या परिस्थितीबद्दल बोलतोय मी. किंवा या दुसऱ्या परिस्थितीमध्ये असं असेल, तिच्या नवऱ्याच्या त्रासाला वैतागून, त्याच्या फॅमिलीच्या त्रासाला वैतागून ती स्वतःच निघून जात असेल. ओके, तर या दोन परिस्थितींमधला आपल्याला फरक कळला असेल काय तर.
आणि समजा जर पत्नी निघून गेली असेल, ओके, अगोदर मी कोणत्या केसेसमध्ये पत्नीला खर्च द्यावा लागणार नाही, मेंटेनन्स द्यावा लागणार नाही, ह्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती देतो. बघा, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता सेक्शन एकशे चौवेचाळीस सब सेक्शन फोर याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, जर पत्नी, आता ह्याच्यात तीन परिस्थिती आहेत, त्या तीन परिस्थितींमध्ये पत्नीला मेंटेनन्स द्यावा लागणार नाही असं कायदा सांगतो. मग तो कोणता कायदा? हाच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता सेक्शन एकशे चौवेचाळीस सब सेक्शन फोर. याच्यात काय सांगितलंय, तीन परिस्थिती दिल्या आहेत, त्या परिस्थितींमध्ये पत्नीला खर्च द्यावा लागणार नाही. त्याच्यापैकी पहिली परिस्थिती, ओके, जर पत्नी इतर दुसऱ्या व्यक्तीसोबत, ओके, म्हणजे नवरा सोडून इतर कोणताही व्यक्ती असेल त्याच्यासोबत अडल्टरी करते, प्रेम संबंध ठेवते, हे जर न्यायालयात सिद्ध झालं तर तिला मेंटेनन्स द्यावा लागणार नाही. दुसरं, जर पत्नी ती स्वतःहूनच काही कारण न सांगता नवऱ्यासोबत राहत नाहीये, निघून गेलीये, काहीच कारण नसताना नवऱ्यासोबत राहत नाहीये, निघून गेलीये, हे जर न्यायालयात सिद्ध झालं तर ह्या परिस्थितीमध्ये तिला खर्च वगैरे मेंटेनन्स द्यावा लागणार नाही असा कायदा सांगतो तो. तिसरं म्हणजे ते दोघं पती पत्नी हे दोघं स्वतःहून एक दुसऱ्याच्या सहमतीने वेगळे झालेले आहात. ओके, तुम्ही दोघं एक दुसऱ्यांच्या सहमतीने वेगळे झालेले आहात एक दुसऱ्यांपासून. जर या तीन परिस्थिती असतील तर या अशा तीन परिस्थितींमध्ये पत्नीला मेंटेनन्स खर्च द्यावा लागणार नाही. ओके, जर ह्या तीन परिस्थिती सोडून इतर जर दुसरी कोणती परिस्थिती असेल तर मात्र मग पत्नीला मेंटेनन्स द्यावा लागू शकतो. कायदा असा फिक्स नाहीये की खर्च द्यायचाच पत्नीला. ओके, आजपर्यंत कोणत्याच कायद्यामध्ये जे पत्नी मेंटेनन्स मागते पतीपासून केसेस दाखल करून असं फिक्स केलेलं नाहीये कायद्याने की पतीला मेंटेनन्स द्यावाच लागेल म्हणून पत्नीला कायद्यांमध्ये. ओके, पण मोस्ट ऑफ केसेसमध्ये द्यावा लागतो पत्नीला खर्च. ओके, मग तो किती द्यायचा? ओके, पत्नीने आता जे काही तिच्या केसेसमध्ये सांगितलं असेल एवढा एवढा तिला खर्च पाहिजे, तर मग तेवढाच द्यायचा का पत्नीने जेवढा खर्च सांगितलाय तिच्या केसमध्ये? तर तसं नाहीये. ते न्यायालय ठरवेल की पत्नीला खर्च द्यायचा किंवा नाही द्यायचा, जर द्यायचा तर किती द्यायचा. ओके, हे तुमच्या दोघांच्या जी केस आहे तुमच्यामध्ये त्या केसच्या आधारांवर जे काही केसमध्ये फॅक्ट आहेत किंवा जे तुमच्या दोघांचं ॲसेट्स अँड लायबिलिटीचं ॲफिडेव्हिट येतं कोर्टामध्ये, ते तुम्हाला दाखल करावं लागतं मेंटेनन्सच्या केसमध्ये. तुमच्या दोघांचे बँक स्टेटमेंट वगैरे असतात आणि कोणावर किती ॲसेट्स, कोणाचे किती ॲसेट्स आहेत, लायबिलिटीज आहेत, डिपेंडंट किती आहेत, कोणावर किती लोन आहे, कोण किती कमवतं वगैरे, म्हणजे हे असे काही बरेच फॅक्टर्स असतात.
ते फॅक्टर्स न्यायालयाने कन्सिडर केल्याच्या नंतर न्यायालय मेंटेनन्स डिसाईड करतं की किती मेंटेनन्स ग्रांट करायचा किंवा रिजेक्ट करायचा किंवा काय त्या मेंटेनन्सबद्दल जे काय असेल ते. एकतर मेंटेनन्स मंजूर करणार किंवा रिजेक्टही करू शकतं. जर मेंटेनन्स द्यायचा आहे पत्नीला तर किती द्यायचा हे सुद्धा न्यायालय ठरवणार. ओके, मग फक्त समजा आता तुम्हाला काही मूल बाळ वगैरे असेल तर त्या मुलाबाळांना देखील खर्च दिला जातो. ओके, केसमध्येच. हा, हे लक्षात असणं गरजेचं आहे. आणि मी ही केस सांगितलेली फक्त मेंटेनन्सची की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता सेक्शन वन फोर्टी फोर आणि ते सबसेक्शन फोर प्रमाणे पत्नीला मेंटेनन्स देण्याची गरज लागत नाही त्या तीन केसेसमध्ये. आणि मेंटेनन्सच्या संदर्भामध्ये पत्नी तिच्या पतीविरुद्ध अजून काही मेंटेनन्सच्या केसेस आहेत त्या फाईल करू शकते. म्हणजे जसं Protection of Womens from Domestic Violence Act ह्या कायद्यामधूनही ती पतीपासून मेंटेनन्स मागू शकते. ओके, आणि हा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता सेक्शन वन फोर्टी फोर प्रमाणे पतीपासून मेंटेनन्स मागू शकते. आणि तिसरं म्हणजे Hindu Marriage Act section twenty four प्रमाणे देखील पत्नी पतीपासून मेंटेनन्स मागू शकते. मग आता तुमच्या डोक्यात प्रश्न आला असेल की सगळ्या केसेसमध्ये पत्नीच मेंटेनन्स मागू शकते का पतीपासून? पतीला अधिकार नाही का त्याच्या पत्नीपासून मेंटेनन्स मागायचा? तर तसं नाहीये. बघा, पतीला देखील अधिकार आहे त्याच्या पत्नीपासून मेंटेनन्स मागण्याचा, पण पतीला तो अधिकार फक्त एका कायद्यामधून आहे, तो म्हणजे Hindu Marriage Act section twenty four प्रमाणे पती त्याच्या पत्नीपासून देखील मेंटेनन्स मागू शकतो. ओके, आणि हे आता मी ज्या मेंटेनन्सच्या केसेसबद्दल तुम्हाला सांगितलं, या केसेसमध्ये अजून बऱ्याच छोट्या छोट्या काही प्रोसेस वगैरे आहेत, त्या सगळ्या प्रोसेसबद्दल बोलणं मला ह्या एका व्हिडिओमध्ये शक्य होणार नाहीये. जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा ह्या व्हिडिओच्या. मी प्रयत्न करेल की तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं. ओके, आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. ओके, धन्यवाद.